अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज आपण गुरुचरित्र पारायण करताना काही नियम आहेत, ते जर नियम आपल्याकडून चुकले, ब्रह्मचार्याचे नियम असेल, कोणाकडे बाहेर खाणे खाल्लं असेल, चुकून खाल्ले असेल, नकळत ब्रह्मचार्याचे पालन नाही झालं असेल, तर त्याबद्दल मला खूप मेसेज आले, कॉल आले, दादा याच्यावर मग प्रायश्चित्त काय? गुरुचरित्र पारायण करताना जर काही नियम आहे ते नकळत आपल्याकडून चुकले, खूप जण मुलं असेल मुली असेल ते मेसेज करतात, दादा आमचं ब्रह्मचार्याचं आमच्याकडून नाही झालं, नकळतपणे झालं, मग त्याच्यावर प्रायश्चित्त काय आहे, त्याच्यावर काय आहे, त्याच्यावर मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण करतो, हे सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण आहे. ह्या सात दिवसामध्ये आपल्याला मौनव्रत धारण करायचं आहे. सात दिवसामध्ये आपल्याला न रागवायचं आहे, ना कोणावर चिडायचं आहे. तरी पण सात दिवसामध्ये खूप प्रमाणात लोक रागवत असतात, चिडत असतात, कंट्रोल नाही करू शकत असे खूप जण म्हणतात. मग खूप जणांना स्वप्नदोष होतो, खूप जणांना जे सेवेकरी असेल स्वप्नदोष होतो, खूप जणांचे मेसेज आले, दादा आम्हाला स्वप्नदोष आला, मग काय करायचं? आता आपलं आपल्यावर कंट्रोल पाहिजे, पण जर नकळत झाला असेल, म्हणून गुरुचरित्रामध्ये मी हेच पहिल्यापासून मी हेच सांगितलं आहे की सात दिवसामध्ये आपले डोळे, आपली वाचा, आपली बुद्धी, आपली विचार करण्याची ताकद ही शांत पाहिजे. मोबाईलचा वापर कमी करायला पाहिजे, टीव्ही कमी बघितला पाहिजे. सात दिवसामध्ये तुम्ही जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण करायला पाहिजे. तरी पण जर झालंच, माता भगिनी कोणाचंही असेल, झालं समजा, तर त्याचं प्रायश्चित्त म्हणजे असंच आहे की तुम्ही महाराजांची माफी मागायची, महाराजांसमोर नाक घासायचं, महाराजांची माफी मागायची, महाराजांना म्हणायचे की याच्या पुढे आम्ही मनात पण असे विचार येणार नाही, याच्या पुढे आमच्याकडून तुम्ही सेवा व्यवस्थित करून घ्या. कारण की तोच आहे, आपलं मन खंबीर पाहिजे. खूप जण नवीन पारायण करत असता, स्वप्नदोष होता, मग स्वप्नदोष झाल्यानंतर मनामध्ये मग हिंता येते, मनामध्ये वाईट भावना येते, नकोसं वाटतं सगळं, चूक झाली असं वाटतं, मनामध्ये खूप मनाला आपण त्रास करून घेतो, माझ्याकडून कस काय चूक झाली असं आलं, खूप जण म्हणता.
प्रायचित्त <coughs> गुरुक्षेत्रामध्येच वर्णन आहे की प्रायचित्त प्रायचित्त जर तुम्हाला झालं, केलेल्या चुकीबद्दल तुम्हाला जर घिंता येत असेल, वाईट वाटत असेल तर तुमचे जे दोष आहे ते कमी होत असतात. पण असं नाहीये मग करायचं आणि डबल तुम्ही जर म्हणणार मग आम्ही माफी मागतो, असं नाहीये. चुकीने जर झाला असेल, नकळतपणे झाला असेल, तसं प्रायचित्त प्रायचित्त असंच आहे की माफी मागायची महाराजांना, नाक घासायचं, याच्या पुढे करायचं नाही त्या गोष्टी. चुकून नकळत झाला असेल तर मोबाईल असेल, टीव्ही असेल, त्याचा वापर कमी करा आणि आपले विचार विचार शक्ती ही महत्वाची असेल. जर मी विचार केला की मी आता नामस्मरण करणार आहे तर मी बरोबर नामस्मरण करेन. आपल्या विचारावर अवलंबून असतं. जर मी विचार केला मी आता मी कोणाला तरी बोलणार आहे, मी बरोबर बोलणार आहे, म्हणून मग तुमची विचारशक्ती चांगली ठेवा. ह्या सात दिवसामध्ये तुम्ही जसा आचार करणार, जसा विचार करणार, जसा आहार घेणार तसं होणार. खूप जण काही काही मला एक दोन मेसेज आले, ते गाणगापूरला गेले होते, काही काही जण कुरवपूरला गेले असेल, काही घरी पारायण करत असेल, काही कुठं पारायण करत असेल, कोणी कुठं पारायण करत असेल. मग खूप जणांचे मेसेज आले, दादा की आम्हाला कोणाला सांगता येत नाही, कोणाला बोलता येत नाही, हा असा विषय आहे, स्वप्नदोष झाला, हे झालं, मग आम्ही काय करायचं, पुढं पारायण करायचं नाही करायचं? शंभर टक्के पारायण करायचं, पारायण बंद करायचं नाही, पण महाराजांची माफी मागायची. याच्या पुढे या मनामध्ये अशा वाईट वाईट गोष्टी मनामध्ये आणायच्या नाही. स्वतःला कंट्रोल करा. ब्रह्मचार्याचं जर तुम्ही स्वतःवर जर कंट्रोल करू शकत नसाल तर तुमच्यासारखे तुम्ही सात दिवस तर कंट्रोल करायचं तुम्हाला. पण जो व्यक्ती मनावर संयम ठेवतो, ब्रह्मचर्याचं पालन करतो, मनावर संयम ठेवतो, त्याच्या सोबत त्यांच्याकडून सेवा जास्त होत असते. आता ह्या गुरुचरित्र पारायण काळामध्ये काळामध्ये खूप जणांकडून चुका होत्या. काय होता, कोणाकडून नकळत पाणी जर कोणाचं पिलं, नकळत कोणाच्या घरी जेवण केलं, नकळत काही गोष्टी नकळत केल्या, मग त्याचा त्रास का होतो? हे बघा, काही गोष्टी जर तुम्ही नकळत केल्या, जर चुकून तुम्ही गादीवर बसलात, चुकून कोणाच्या घरी जेवण केलं, चुकून खोटं बोलण्यात गेलं, चुकून तुम्ही अं चुकून न करायच्या गोष्टी जर केल्या तर मग त्याचं मनाला दुःख होतं. मग आपण म्हणतो की एवढं पारायण आपण करतोय पण माझ्याकडून चुकून झालं, मग आपल्या डोक्यामध्ये तेच विचार असतात. त्याच्यामुळे एकच त्याचं प्रायश्चित्त असं आहे की तुम्ही महाराजांची माफी मागायची, सरळ साधं सोपं. कारण की सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन सांगितलेलं आहे. सात दिवस म्हणजे पहिल्या दिवशीपासून ते शेवट दिवशीपर्यंत, म्हणजे उद्या उद्या दिवसभर, उद्या रात्रभर आहे, म्हणजे परवापासून तुम्ही ह्या गुरुचरित्र पारायणमधून मोकळं व्हाल, हे गोष्ट लक्षात ठेवा.
खूप जण म्हणणार मग सात दिवस झाले उद्या उद्यापन उद्यापन झालं म्हणजे झालं, तसं नाहीये. उद्या पण रात्री गादीवर झोपायचं नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणी चुकून गादीवर बसलं, चुकून ह्या चुकून गोष्टी नकळत जर झाल्या काही प्रॉब्लेम नाहीये. महाराजांची माफी मागा, महाराजांना म्हणा की याच्या पुढे मी तसं करणार नाही. मन शांत ठेवायचं आणि सेवा करायची, घाबरायचं नाही. जी सेवा आता खूप जण म्हणणार मग मध्येच गुरुचरित्र सोडायचं का, नाही. राहिलेले दोन दिवस कंप्लीट करायचे. नकळतपणे ज्या गोष्टी झाल्या असेल त्या गोष्टी विसरून जायच्या, जास्त ताण घ्यायचा नाही. रात्री झोपायच्या वेळेस मनामध्ये वाईट वाईट विचार आणायचे नाही. हे सगळ्यांसाठी आहे, स्त्री असेल, पुरुष असेल, मुलं असेल, मुली असेल, सगळ्यांसाठी आहे. काही काही जण पहिल्यांदा पारायण करता, पहिल्यांदा पारायण केल्यानंतर त्यांना काही नियम माहित नसता, ते गादीवर झोपता. काही काही जण गाऊनवर पारायण करता, काही काही जण जी वेगवेगळ्या गोष्टीवर पारायण करता. असं करू नका. तर स्वतःवर संयम एकच गोष्ट आहे की स्वतःवर संयम असला की तुमच्याकडून या गोष्टी होणार नाही. आणि मनाला त्रास करून नाही घ्यायचा की माझ्याकडून चुकलं, मला त्रास झाला, हे झालं, सोडून द्या. याच्या पुढे करू नका. याच्या पुढे न करणं हेच महत्वाचं आहे. कारण खूप जण असे आहे की त्यांना स्वप्नदोषाचा त्रास होतो. खूप जण असे आहे नकळत होतं, ते म्हणतात दादा आम्ही असे वाईट विचार करत नाही, काहीच करत नाही आम्ही, तरी पण नकळत आम्हाला होतं. बघा, नकळत झाला असेल विषय सोडून द्यायचा, तोच पकडून नाही धरायचा. स्वप्न जर झालं सोडून द्या विषय, पुढे चला, आपली आंघोळ करा, सेवा करा. मनामध्ये जर तुमच्या मनामध्ये जर वाईट विचार न येता जर स्वप्नदोष झाला तर तो विषय सोडून द्यायचा, त्या विषयाकडे लक्ष द्यायचं नाही. तुम्ही मनामध्ये विचार आणून जर करत असाल तर तुमच्यासारखा मूर्ख तुम्हीच. मग गुरुचरित्र पारायण तुम्ही करू नका. सरळ आणि स्पष्ट मत आहे माझं. नकळत ज्यांचं होत असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुमच्यासाठी एकच असं आहे की याच्या पुढे मन शांत ठेवा. काळे कपडे घालू नका सात दिवसामध्ये. सात दिवसामध्ये कोणाच्या घरचं खाऊ नका. नकळत चुकीने खाल्ला असेल याच्या पुढे खाऊ नका. कारण की गुरुचरित्र पारायण जेव्हा करतो तेव्हा त्याची एनर्जी खूप येत असते, आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज येत असतं. बघा, तुम्ही जर सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन केलं, सात दिवस कोणासोबत वादविवाद नाही केला, सात दिवस कोणाशी वादविवाद नाही केला, कोणासोबत भांडणं नाही केले, रागराग नाही केला, सात दिवस तुम्ही शाकाहार राहिले, सात दिवस तुम्ही नित्यनियमाने जेवढे अध्याय आहे तेवढे अध्याय वाचले, सात दिवस नामस्मरण केलं, तर तुमच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज येत असतं. हेच तर गुरुचरित्राची खासियत आहे.
आणि सातव्या दिवशी जेव्हा गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्यायचं, घरी ब्राह्मण भोजन करायचं. नाही ब्राह्मण आले तर शिदा दक्षिणा द्या, ब्राह्मणाचं पाद्यपूजन करा. आणि हे झाल्यावर आपलं गुरुचरित्राचं पारायण आहे ते पूर्ण होत असतं. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, गुरुचरित्र पारायण करताना मन शांत ठेवायचं, झालेल्या चुका आहे मान्य करायच्या, नाक घासायचं, महाराजांना नाक घासायचं आणि विनंती करायची की याच्यापुढे मी त्या गोष्टी करणार नाही, नकळत झाल्या असेल तर महाराज माफी करावी. प्रायश्चित्त जो व्यक्ती करतो, जो आपली झालेली चुकी जो मान्य करतो, तिथंच पन्नास टक्के तसं जे पाप आहे ते नष्ट झालेलं असतं. कोणतेही असो, ते पाप नष्ट झालेलं असतं. राहिलेल्या पन्नास टक्के तुम्ही नामस्मरण करा, सेवा करा, याच्यापुढे करू नका. ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि जास्त विचार, आणि खूप जण असे आहे की मनाला दोष देता, मग दादा आम्ही अशी सेवा केली मग आमची सेवा पावेल का? दुर्गा सप्तशतीच्या वेळेस पण ब्रह्मचर्य पाळायला पाहिजे. खूप ठिकाणी काय होतं, ब्रह्मचर्याचे पाळणं नियमच नाही होत आणि ते भंग होऊन जातं. मग तसा दोष आपल्याला लागत असता, पण दोष लागता म्हणून सेवा सोडायची नाही. म्हणून गुरुचरित्र पारायण जसं कडक पण आहे, व्यवस्थित पण आहे, पण सगळे नियम जर पाळून केलं तर काहीही प्रॉब्लेम नाही. अजून पण खूप जणांच्या मनामध्ये गुरुचरित्राबद्दल भीती आहे. आपण जसं व्यंकटेश स्तोत्राबद्दल खूप जणांच्या मनामध्ये भीती होती, ती भीती आपण जशी व्यंकटेश्वर बालाजी महाराज यांच्या इच्छेने आपण दूर करतोय, तशीच भीती गुरुचरित्राबद्दल असेल, नवनाथ पारायणाबद्दल असेल, ही भीती आपल्याला हळूहळू हळू करून भीती दूर करायची आहे. म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणू नका. जी चूक झाली ती सोडून द्या, प्रायश्चित्त करा, महाराजांना ना-, नाक घासा, महाराजांना लोटांगण घाला, नाक घासा, महाराजांना विनंती करा की महाराज ह्या लेकराला तुम्ही सांभाळून घ्या, ही चूक आमच्याकडून परत करू देऊ नका असं म्हणायचं. परत चूक करायची नाही. परत चूक तुम्ही नाही केली हाच तुम्हाला धडा आहे. मनामध्ये गिल्टी फील होत असेल, वाईट वाटत असेल, ते मन स्थिर ठेवायचं आणि सेवा आहे ते गुरुचरित्र पूर्ण आपण करू शकता. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.